लवकरच मी कठोर निर्णय घेत आहे. फरार कृष्णा आंधळे हा लवकरात लवकर अटक करा अशी आमची वारंवार मागणी आहे. तसेच जेल प्रशासनातील दिली जाणारी VIP treatment मागील काही दिवसात बघता आरोपी हे वेगवेगळ्या जेलमध्ये पाठवावे ही देखील आमची मागणी होती, परंतु तसं काही झालं नाही. हे असताना बीड कोर्टामध्ये ज्या ज्यावेळेस तारीख असते त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह असलेल्या मोठ्या प्रमाणात गाड्या, पदाधिकारी तसेच आरोपीचं समर्थन करणारे लोक मोठ्या प्रमाणात येऊन देशमुख कुटुंबियावर दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत, भीतीयुक्त वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. सगळ्या प्रकरणातील सगळे आरोपी जेरबंद होतात, परंतु देशमुख खून प्रकरणातील जो फरार आंधळे आहे, जो की मागच्या 204 दिवसापासून फरार आहे, त्या आरोपीला अजूनही पकडलं नाही. त्याच्यापासून आमच्या जीवितास धोका आहे, म्हणून लवकरात लवकर त्याला अटक करावी या मागणीसाठी मी स्वतः कठोर निर्णय घेत आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही संबंधित जे प्रशासन आहे त्यांची असेल. लवकरात लवकर या ज्या मागणी आहे त्या मागणीची गंभीर दखल घ्यावी.